परभणी जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या कामाचा फज्जा उडाला असून यामुळे सामान्य व्यक्तीपासून ते शासनाच्या परिवहन मंडळास देखील याचा मोठा फटका वेळोवेळी बसत आहे. केंद्र शासनाच्या वतीने कोट्यवधी रुपये खर्चून जलजीवन मिशनच्या कामाला निधी दिला जातो. यातून सामान्य लोकांना फिल्टरयुक्त पाणी देण्याचा प्रयत्न शासनाचा असून यामध्ये ज्या पाईपलाईनमुळे रस्ते खराब झाले आहेत याची दुरुस्ती संबंधित गुत्तेदार यांनी करणं बंधनकारक आहे. मात्र जलजीवन मिशनच्या जिल्ह्यातील बहुतांश गुत्तेदारांनी रस्ते तर दुरुस्त केलेच नाहीत, मात्र शासनाच्या लाखो रुपयाच्या महसुलाची बूड करून राज्य रस्त्यावरूनच खोदकाम करून रस्ते बिघडवण्याचा मनसुबा गुत्तेदारांकडून चालवला जात आहे. वेळोवेळी शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सूचना गुत्तेदार पाळताना दिसून येत नाहीत. यासोबतच नियंत्रण असणारे अभियंते, वरिष्ठ अभियंते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्वतःचे उखळ पांढरे करून घेत अशा गुत्तेदारांना पाठीशी घातले आहेत. मानवत तालुक्यातील केकरजवळा येथील जलजीवन मिशनच्या कामाची पाईपलाईन पाथरी तालुक्यातील मुदगल बंधारा येथून जात आहे. या गुत्तेदाराने रस्त्यात खोदकाम करून ठेवल्याने पाथरी आगाराची MH 20 BL 1286 ही परिवहन विभागाची लालपरी तब्बल 4 तास फसली होती. शेवटी काढण्याचे अथक परिश्रम करण्यात येत होते, मात्र तरी देखील 4 तास लालपरी ही खड्ड्यात अडकूनच होती. Siddheshwar Giri, MCN news, Sonpeth.